श्री ज्ञानेश्वरी अध्याय सोळावा. दैवासुर संपद विभाग योग. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. एवढे या लाटेपणाचा उपावो, आणू नाहीची म्हणे देवो, हा सम्यक ज्ञानाचा रावो उपाया माझी. श्रीकृष्ण म्हणतात, अर्जुना, एवढा सामर्थ्यवान उपाय ज्ञानावाचून दुसरा नाही. म्हणून या यथार्थ ज्ञानोपायाला सर्व उपायांचा राजा असे म्हणतात. ऐसे आत्मजिज्ञासू जे होते, ती तोषलेनी चित्ते, आदरे तया ज्ञानाते ओवाळिले जीवे. असे जे आत्मजिज्ञासू होते त्यांनी हे उत्तर ऐकून संतुष्ट चित्ताने त्या ज्ञानाविषयी अत्यंत आदर दाखवण्याकरता त्यावरून आपला जीवभाव ओवाळून टाकला. आता आवडी जेत पडे, तयाची अवसरी पुढे पुढे, रिगो लागे हे घडे प्रेम ऐसे. ज्या पदार्थाची आवडी मनात उत्पन्न होते त्या पदार्थाविषयी शंका मनाच्या पुढे पुढे येत असतात. प्रेमामुळेच असे घडत असते. म्हणून जिज्ञासूंच्या पैकी ज्ञानी प्रथिती होयना जवनिकी, तव योगक्षेमु ज्ञानविकी स्फुरेल चिकी. म्हणून मुमुक्षूपैकी काहींच्या ठिकाणी जोपर्यंत ज्ञानाचा दृढ अनुभव येत नाही तोपर्यंत ज्ञानाची प्राप्ती कशी करून घ्यावयाची व प्राप्त झाल्यावर त्याचे संरक्षण कसे करावे ही शंका उत्पन्न होणार. म्हणून तेची सम्यक ज्ञान कैसे होय स्वाधीन, झालिया वृद्धी यत्न घडेल केवी. म्हणून ते यथार्थ ज्ञान कोणत्या उपायाने प्राप्त होईल व प्राप्त झाल्यावर ते वृद्धिंगत म्हणजे व्यापक होऊन दृढ कसे होईल? का उपजोची जे न लाहे, जे उपजलेही अवाटा सुये, ते ज्ञानी विरुद्ध काय आहे हे जाणावे की. किंवा ज्या प्रतिबंधामुळे आत्मज्ञान होऊ शकत नाही व उत्पन्न झाले तर भलत्या वाटेने निघून जाते, असे ज्ञानाच्या विरुद्ध काय आहे हे जाणले पाहिजे. मग जाणतया जे विरू, तयाची वाट वाहती करू, ज्ञानाहित तेची विचारू सर्व भावे. मग ज्ञानाच्या विरुद्ध जे प्रतिबंध असतील ते दूर करून ज्ञानाची वाट वाहती सर्वांना जाता येण्याजोगी मोकळी करू व ज्ञानाला हितकर असे जे असेल त्याचाच सर्व भावाने विचार करू. ऐसा जिज्ञासू तुम्ही समजती, भावो जो धरिला असे चित्ती, तो पूर्वावया लक्ष्मीपती बोली जेल. तुम्ही ज्ञान जिज्ञासूंनी असा जो भाव अंतःकरणात धरून ठेवला तो तुमचा मनोरथ जेणेकरून पूर्ण होईल असे भगवान लक्ष्मीपती या अध्यायात बोलतील. ज्ञानाशी सुजन्म जोडे, आपली विश्रांती ही वरी वाडे, ते संपत्तीचे पवाडे सांगिजेल दैवी.
ज्याच्या योगाने आत्मज्ञान सुलभ व उत्तम रीतीने अंतःकरणात प्रगट होईल व आणखी चित्ताची पूर्ण शांती होईल, त्या दैवी संपत्तीची महती भगवान आता सांगतील. आणि ज्ञानाचे निकामाकारे जे रागद्वेषाशी दे थारे, तिये आसुरी येई घोरे करील रूप. तसेच जी संपत्ती अज्ञानामुळे उत्पन्न होणाऱ्या विषयवासनाच्या रूपाने रागद्वेषाला आश्रय देते, त्या अत्यंत घोर आसुरी संपत्तीचे स्वरूप वर्णन करतील. सहज इष्टानिष्ट करणी दोघीची या कौतिकिनी, हे नवमाध्यायी उभारणी केली होती. या दोन संपत्तीच इष्ट म्हणजे कल्याण व अनिष्ट म्हणजे अकल्याण करण्याचे कौतुक करून दाखविणाऱ्या आहेत, असा मागे नवव्या अध्यायात उपक्रम करण्यात आला होता. तेथ साऊ माघे आवया उवाओ, तव ओढवला आन प्रस्तावो, तरी तया प्रसंगे आता देवो निरूपित असे. त्यांचा साक्षात तेथेच सविस्तर विचार करायचा, पण मध्ये निराळा प्रसंग उद्भवल्यामुळे तो तेथे करता आला नाही. आता भगवान येथे प्रसंगाने त्याचा उलगडा करतील. तया निरूपणाचे निनावे अध्यायपद सोळावे, लावणी पाहता जाणावे मागिलावरी. त्या दोन संपत्तीच्या निरूपणाचे नाव म्हणजे सोळावा अध्याय होय. या अध्यायाची मांडणी पाहता मागील पंधराव्या अध्यायावरच ती झाली आहे असे जाणावे. परी हे असो आता प्रस्तुती ज्ञानाच्या हिताहिती समर्था संपत्ती इयाची दोन्ही. आता हे पुरे. प्रस्तुत सांगण्याचे तात्पर्य इतकेच की ज्ञानाचे हित व अहित करण्यास अनुक्रमे या दोन संपत्तीच समर्थ आहेत. जे मुमुक्षु मार्गीची बोळावी, जे मोहरात्रीची धर्मदिवी, ते आदी तव दैवी संपत्ती ऐका. जी संपत्ती संसारातून मुक्त होऊ इच्छिणाऱ्यांना परमार्थ मार्गाने शेवटपर्यंत पोचविते व जी अज्ञान अंधकारात मार्ग दाखविणारी धर्मरूप दिवटी आहे, अशा त्या दैवी संपत्तीचे अगोदर वर्णन ऐका. जेथ एक एका ते पोखी, ऐसे बहुत पदार्थ एकी, संपादिजती ते लोकी संपत्ती म्हणिजे. जेथे जेव्हा एक दुसऱ्याला पोषण करणारे असे अनेक पदार्थ ज्या एका वस्तूने संपादन केले जातात, तेव्हा त्या एका वस्तूला जगात संपत्ती असे म्हणतात. ते दैवी सुख संभवी, तेथ दैवगुणे एकोपजीवी, झाली म्हणून दैवी संपत्ती हे. ती देवाच्या ठिकाणी असणारी म्हणून सुख देणारी व देवाच्या ठिकाणी असणाऱ्या एका सत्वगुणाचाच आश्रय धरून राहणारी म्हणून तिला दैवी संपत्ती असे म्हणतात. श्री भगवान वाच अभयं सत्वसंशुद्धिर्ज्ञान योग व्यवस्थिती दानं दमश्च यज्ञश्च स्वाध्यायस्तप आर्जवं. ज्ञानोबा तुकाराम. आता तयाची दैवगुणा माझी धुरेचा बैसना, बैसे तया करणा अभय ऐसे. आता या दैवी सात्विक गुणामध्ये ज्याला अग्रेसरत्वाचा मान दिला आहे व ज्याला अभय म्हणतात त्याचे लक्षण ऐका. तरी न घालुनी महापुरी, न घेपे बुडन याची शियारी, का रोगून गणिजे घरी पत्त्याचिया. जसे पुरात उडी घेतली नाही तर बुडण्याची भीती राहत नाही किंवा पथ्याने वागणाऱ्याला रोगाची भीती नसते, तैसा कर्माकर्माचिया मोहरा, उठून दुनी अहंकारा, संसाराचा दरारा सांडणे येणे. त्याप्रमाणे पाप पुण्य कर्म करण्याकरता अहंकार उठू न देऊन त्यामुळे कर्माकर्माने प्राप्त होणाऱ्या संसाराचे भय सोडून देणे. अथवा ऐक्यभावाचे निपैसे, दुजे मानुनी आत्मा ऐसे, भयवार्ता देशे दवडणे जे. अथवा सर्वत्र आपला एकात्मभाव जाणून आत्म्याला भिन्न मानल्याने उत्पन्न होणारे भय नाहीसे करणे. पाणी बुडवू ये मिठाते, तव मिठची पाणी आते, तेवी आपण झाले नि अद्वैते नाशे भय. जेव्हा पाणी मिठाला बुडवू पाहते तेव्हा मीठच पाणी होऊन जाते, त्याप्रमाणे आपणच अद्वैत रूप झालो असता भयच नाहीसे होते. अगा अभय येणे नावे, बोलिजे ते हे जाणावे, सम्यक ज्ञानाचे आगवे धावणे हे. अर्जुना, अभय या नावाने जे बोलले जाते ते हे होय असे जाण. हा संपूर्ण यथार्थ ज्ञानाचा रक्षकच होय. आता सत्वशुद्धी जे म्हणिजे, ते ऐस्या चिन्ही जाणिजे, तरी जळे ना विजे राखोंडी जैसी. आता जिला सत्वशुद्धी म्हणजे अंतःकरण शुद्धी असे म्हणतात ती या लक्षणाने जाण. का पाडिवा वाढीन मगे, अवसे तुटी सांडुनी मागे, माझी अतिसूक्ष्मांगे चंद्रू जैसा राहे. ज्याप्रमाणे राख जळत नाही व विजत नाही किंवा ज्याप्रमाणे अमावस्येला झालेला कलेचा क्षय मागे टाकून देऊन प्रतिपदेला होणारी कलेची वाढ दिसत नाही, तरी मध्ये चंद्र जसा अत्यंत सूक्ष्म असतो. नातरी वार्षिया नाही मांडिली, ग्रीष्मे नाही सांडिली, माझी निजरूपे निवडली गंगा जैसी. किंवा वर्षा ऋतूने सोडली असता वर्षा ऋतू संपल्यानंतर व ग्रीष्म ऋतूने बर्फ वितळून गंगेच्या प्रवाहाला पुरवठा केला नसता मध्ये शरण शरद हेमंत इत्यादी चार ऋतूमध्ये ती जशी निव्वळ आपल्या स्वरूपाने राहते, तैसी संकल्प विकल्पाची ओढी सांडुनी रजतमाची कावडी, भोगिता निजधर्माची आवडी बुद्धी उरे. त्याप्रमाणे संकल्प विकल्पाची ओढ व रजतम गुणाचे ओझे टाकून बुद्धी केवळ आपल्या सत्पक्षपाती धर्माची आवड धरून राहते.
इंद्रियवर्गी दाखविलिया विरुद्धा अथवा भलिया विस्मयो काही केलिया नुठी चित्ती. इंद्रियांच्या समुदायाने चित्ताला अपायकारक किंवा हितकर असे काहीही दाखवले तरी नवल असे कधी वाटत नाही. गावा गेलिया वल्लभू पतिव्रतेचा विरह क्षोभू भलते सनी हानी लाभू न मनी जेवी. प्रिय पती गावास गेल्यामुळे त्याच्या विरहाने व्याकुळ झालेली पतिव्रता स्त्री ज्याप्रमाणे वाटेल तसे नुकसान किंवा लाभ झाला तरी त्याला ती जुमानीत नाही. तेवी सत्स्वरूप रुचलेपणे बुद्धी जे ऐसे अनन्य होणे ते सत्वशुद्धी म्हणे केशी हंता. त्याप्रमाणे सद्ब्रह्म स्वरूपाची आवड उत्पन्न होऊन चित्ताचे एक त्याच्याच ठिकाणी पतिव्रतेसारखे अनन्य होणे ही चित्तशुद्धी होय असे केशी दैत्याला मारणारे श्रीकृष्ण म्हणतात. आता आत्मलाभाविखी ज्ञानयोगा माझी एकी जे आपुलिया ठाकी हावे भरे. आत्मलाभ करून घेण्याकरता ज्ञान व योग या दोहो मार्गापैकी जो मार्ग आपल्या अधिकारानुसार असेल व करण्याची इच्छा असेल त्या मार्गाकरता तेथ सगळी चित्तवृत्ती त्यागू करणे या रीती निष्कामे पूर्णाहुती हुताशी जैसी. जशी अग्नीमध्ये पूर्णाहुती टाकावी त्याप्रमाणे निष्काम चित्ताने सर्व वृत्तींचा त्याग करणे. का सुकुळीने आपुली आत्मजा सत्कुळीची दिदली हे असो लक्ष्मी स्थिरावली मुकुंदी जैसी. किंवा ज्याप्रमाणे उत्तम कुलवंताने आपली कन्या कुलीन घराण्यातच दिली किंवा लक्ष्मी भगवंताच्या ठिकाणी स्थिर झाली तैसे निर्विकल्पपणे जे योगज्ञानीच या वृत्तिक होणे तो तिजा गुण म्हणे श्रीकृष्ण नातू. त्याप्रमाणे विकल्परहित चित्ताने योग अथवा ज्ञान या मार्गाच्या ठिकाणी अंतःकरण लावणे हा दैवी संपत्तीतील तिसरा गुण होय असे भगवान म्हणतात. आता देहवाचा चित्ते यथा संपन्ने वित्ते वैरी झाली आई आर्ता ते न वंचने जे का. आपला शत्रू असला तरी संकटात सापडला असता कायावाचा मनाने व यथाप्राप्त संपत्तीने त्याच्याशी प्रतारणा न करणे. पत्रपुष्पछाया फळमूळ धनंजया वाटेचा न चुके आलिया वृक्षू जैसा. ज्याप्रमाणे मार्गावर असलेला वृक्ष, फूल, फळ, छाया, मूळ, पान यापैकी अर्जुना जे लागेल ते आलेल्या वाटसरूला देण्याला चुकत नाही. तैसे मनोनिधनधान्यवरी विद्यमाने आल्या अवसरी श्रांताची मनोहारी उपयोगा जाणे. त्याप्रमाणे आलेल्या दुःखितांच्या मनाचे समाधान होईल अशा रीतीने प्राप्त असलेल्या तन मन धनाने त्याच्या उपयोगी पडणे. तया नाव जाण दान जे मोक्षनिधानाचे अंजन हे असो ऐक चिन्ह दमाचे ते. त्याला दान म्हणतात असे जाण. जे मोक्षरूप संपत्ती दाखविणारे अंजनच होय हे असो. आता दमाचे चिन्ह ऐक. तरी विषयेंद्रिया मिळणी करुणी घापे वितुटनी जैसे तोडिजे खडगपाणी पारके या. ज्याप्रमाणे शुद्ध करणारे निवळीचे बी वगैरे पदार्थ गढूळपणा व पाणी यांचा संबंध तोडतात, त्याप्रमाणे विषय व इंद्रिये यांचा जो संबंधच होऊ देत नाही, तैसा विषयजातांचा वारा वाजो नेदिजे इंद्रियद्वारा ये बांधोनी प्रत्याहारा हाती ओपी. याप्रमाणे विषयाचा वारा इंद्रियांच्या द्वारांना लागू न देता त्यांना एकत्र बांधून जो प्रत्याहाराच्या हाती देतो. आतुला चित्ताचे अंगवरी प्रवृत्ती पळे परबाहेरी आगी सुईजे दाही द्वारी वैराग्याची. शरीरापर्यंत असलेल्या कर्माच्या प्रवृत्तीला आत चित्तापर्यंत माघार घ्यावयाला लावून दहाही इंद्रियांच्या द्वारात वैराग्याचा अग्नी पेटवावा. श्वासोश्वासाहुनी बहुवसे व्रते आचरे खरपुसे ओसंतिता रात्री दिवसे नारानुक जया. श्वासोच्छ्वासाहून पुष्कळ व कडक अशा व्रतांचे रात्रंदिवस आचरण करण्याने त्याला क्षणभर देखील उसंत मिळत नाही. पै दमू ऐसा म्हणिपे तो हा जाण स्वरूपे यागार्थुही संक्षेपे सांगो ऐक. ज्याला दम म्हणतात तो अशा स्वरूपाचा आहे असे जाण. आता यज्ञाचा योग्य अर्थ संक्षेपाने सांगतो, तोही ऐक. तरी ब्राह्मण करुणी धुरे स्त्रियादिक पैल मेरे माझारी अधिकारे आपुला लेनी. प्रथम ब्राह्मणापासून सुरू करून स्त्री शूद्रापर्यंत मध्ये त्यांच्या त्यांच्या अधिकारानुसार. जया जे सर्वोत्तम भजनीय देवता धर्म ते तेने यथागम विधी यजिजे. देवतेला उद्देशून ज्याला जे आचारधर्म उत्तम म्हणून सांगितले असतील त्याचे त्यांनी शास्त्रानुसार आचरण करावे. जैसा द्विज षटकर्मे करी शूद्रतया ते नमस्कारी की दोही सई सरोवरी निपजे यागू. उदाहरणार्थ ज्याप्रमाणे ब्राह्मण शास्त्रानुसार अध्ययन, अध्यापन, यजन, याजन, दान व प्रतिग्रह ही सहा कर्मे करतो व शूद्र ब्राह्मणाला नुसता नमस्कार करतो, पण दोघांनाही सारखाच यज्ञ घडतो. तैसे अधिकार पर्यालोचे हे यज्ञ करणे सर्वांचे परी विषफळाशेचे न घापे माझी. कोणाचा कसा अधिकार आहे हे पाहून शास्त्राने सर्वांना यज्ञ करायला सांगितले आहे, पण ते यज्ञकर्म करताना कोणत्याही प्रकारच्या फळाची इच्छा असता कामा नये. आणि मी करता ऐसा भावो नेदिजे देहाचे निद्वारे जावो ना वेदाज्ञेशी तरी ठावो होईजे सोये. आणि तसेच देहाला धरून मी करता आहे असा कर्तृत्व अहंकार उत्पन्न होऊ देऊ नये. सारांश आपण वेदाज्ञेला केवळ आश्रय होऊन राहावे. अर्जुना एवं यज्ञू सर्वत्र जाण साज्ञू कैवल्य मार्गीचा अभिज्ञू.
सांगाती हा. अर्जुना, याप्रमाणे यज्ञ हा अज्ञानापासून जाणत्यापर्यंत सर्वांना विहित असून तो मोक्षमार्गाचा जाणता सोबती आहे. आता चेंडुवे भूमी हानिजे, नव्हे तो हाता आणिजे, की शेती बी विखुरिजे, परी पिकी लक्ष. जसे भूमीवर चेंडूचे आपटणे तो हातात घेण्याकरता असते किंवा पिकाकडे लक्ष देऊन शेतीत धान्य पेरले जाते. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. जय जय रघुवीर समर्थ.